तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक एक धक्कादायक गोष्टी सातत्याने बाहेर येतात आणि आता या प्रकरणातील अत्यंत महत्त्वाची आणि प्रत्येकाला हादरवून टाकणारी गोष्ट ही समोर आलेली आहे. खरं तर संतोष देशमुख यांना कशा पाशवी पद्धतीने ठार मारण्यात आलं याचे व्हिडिओ डिटेल आता समोर आलेली आहेत. तर यात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी महेश केदारने स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुख यांना मारहाण करताना तब्बल 15 व्हिडिओ आणि 8 फोटो हे घेतले होते. तर या सगळ्या गोष्टी आता पोलिसांनी रिकव्हर केलेल्या आहेत. तर याच व्हिडिओचे प्रत्येक मिनिटाचे अपडेट हे आता समोर आलेले आहेत. तर मग अशात या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळाले, या व्हिडिओचे डिटेल काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मिळालेल्या माहितीनुसार नराधम आरोपी हे संतोष देशमुखांना तब्बल 2 तासांहून अधिक काळ अत्यंत निर्घृणपणे मारहाण करत होते. तर या व्हिडिओ आणि फोटोमधील माहितीमधून संतोष देशमुख यांना मारहाण करायला कधी सुरुवात केली आणि संतोष देशमुख यांचा मृत्यू कधी झाला हे स्पष्ट होते. तर आता हे सर्व व्हिडिओ 9 डिसेंबर 2024चे आहेत, जे आता रिकव्हर झालेले आहेत. तर मग या व्हिडिओजमध्ये नेमकं काय पाहायला मिळाले, डिटेल काय आहेत, आपण हे पाहिलं. तर यात व्हिडिओ क्रमांक 1 9 डिसेंबर रोजी 3:46 मारहाणीला सुरुवात केली. तर महेश केदारचा मोबाईलमधील हा पहिला व्हिडिओ आहे. हा तब्बल 1 मिनिट 10 सेकंदाचा आहे. तर या व्हिडिओचं वर्णन पाहिलं तर संतोष देशमुख यांना पांढऱ्या रंगाचे पाईप आणि वायरसारख्या हत्याराने तसंच लाथाबुक्क्याने मारहाण करतात. तर व्हिडिओ क्रमांक 2 3:47, ज्यात 53 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये शिवीगाळ करून मारहाण करताना आरोपी पाहायला मिळतात. तर यात सुद्धा पांढऱ्या रंगाचा पाईप आणि वायरने मारहाण करत संतोष देशमुख यांची पॅन्ट काढली जाते. व्हिडिओ क्रमांक 3 वेळ 3:48, तर हा व्हिडिओ 35 सेकंदाचा आहे. तर संतोष देशमुख यांना या व्हिडिओमध्ये हाताने मारहाण करताना पाहायला मिळतं. तर दुसरा आरोपी हातात वायरसारखे हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने मारहाण करतोय. व्हिडिओ क्रमांक 4 वेळ 3:51 43 सेकंदाची, 2.4 मिनिटांचा हा व्हिडिओ आहे. तर शिवीगाळ करून लवचिक पाईपने मारहाण करताना शूटिंग करताना आरोपी पाहायला मिळतात. तर शूटिंग करणारा महेश केदार असल्याचं हे दिसून येतं. तर व्हिडिओ क्रमांक 5 वेळ 3:52, 7 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये मारहाण करताना कॉलरला उठवून बसवताना दिसतात. तर व्हिडिओ क्रमांक 6 वेळ 3:53, तर 36 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना तोंडावर तसेच इतर ठिकाणी मारहाण झाल्याचं पाहायला मिळतं. व्हिडिओ क्रमांक 7 वेळ 3:54, 14 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये तपकीर रंगाच्या पाईपने मारहाण करताना मोबाईलमध्ये शूट करताना एका व्यक्तीचा हात हा पाहायला मिळतो. तर व्हिडिओ क्रमांक 8, वेळ 3 वाजून 54 मिनिटांची 4 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये आरोपी हे संतोष देशमुख यांना बळजबरीने काहीतरी विचारतात. तर व्हिडिओ क्रमांक 9, वेळ 3 वाजून 55 मिनिटांची 52 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना तोंडावर तसेच इतर ठिकाणी मारहाण झालेली, तसेच सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावून खाली पाडून जखमीच्या तोंडावर उभ्याने लघवी करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ क्रमांक 10, वेळ 3 वाजून 58 मिनिटांची 2 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना अंगावरील सर्व कपडे काढून अंडरवेअरवर बसून पाईपने मारहाण केली जाते व दुसरा व्यक्ती शूटिंग करतोय. तर व्हिडिओ क्रमांक 11, 5 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये जखमी संतोष देशमुख यांना अंडरवेअरवर बसून दुसरा व्यक्ती शूट घेतोय. तर व्हिडिओ क्रमांक 12, 12 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना अंडरवेअरवर बसून जबरदस्तीने केस सोडून बोलण्यास लावत असतानाचं शूटिंग काढली जाते. व्हिडिओ क्रमांक 13, 1.44 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना या व्हिडिओत स्कॉर्पिओ काळ्या रंगाच्या गाडीजवळ अंडरवेअरवर उताणे स्थितीत झोपवल्याचं पाहायला मिळतं. तसंच आरोपी हे संतोष देशमुख यांना रक्ताचे डाग असलेले पॅन्ट घालताना दिसतात. व्हिडिओ क्रमांक 14, या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना उठून बसवत शर्ट घालताना दिसतात. शर्ट घालण्या अगोदर फाटलेले व रक्ताने भरलेले बनियान हे फेकून देताना दिसतात. व्हिडिओ क्रमांक 15, या 24 सेकंदांच्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती विव्हळताना आवाज येतो. तर एकूण हे काही व्हिडिओ डिटेल सध्या पोलिसांनी रिकव्हर केलेले आहेत, ज्याची माहिती सध्या समोर येते. दरम्यान यासोबतच 8 फोटोजसुद्धा हे जोडण्यात आलेले आहेत. दरम्यान घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.